बिरसा मुंडा, संत गाडगे बाबा, संतांची भूमी औदुंबर नगरी येथील सर्व शक्तिपीठ, सर्व पीर दर्गा यांना विनम्र अभिवादन करते. त्याचप्रमाणे या राष्ट्रासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले असे सर्व हुतात्मे, सैनिक, विचारवंत, शास्त्रज्ञ व सर्वांना, तसेच राष्ट्राची जडणघडण व समाजसुधारणा करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं सर्व बली संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, त्या सर्वांना मी विनम्र अभिवादन करते. आजच्या या पदग्रहण समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष माझे पितृतुल्य श्री नंदकिशोरजी अग्रवाल साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व पक्षाचे सन्माननीय नेते, पदाधिकारी, नगर पद परिषदेचे अधिकारी, कर्मचारी वृंद, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, ज्या मायबाप जनतेने लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी प्रत्यक्ष मतदानाच्या महोत्सवात सहभागी होऊन आम्हा सत्तावीस लोकांना या ठिकाणी विराजमान केलं, ते या ठिकाणी उपस्थित असलेले या यशाचे मानकरी, या सर्वांना मी साष्टांग नमस्कार करते. आपण आम्हा लोकांवर टाकलेल्या विश्वासाला कोणत्याही प्रकारे तडा न जाऊ देता पारदर्शकपणे व सर्व समावेशक नगर परिषदेचा कारभार आमची सत्तावीस लोकांची टीम घेऊन आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे सेवा देऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. उमरखेड शहरासाठी ज्या ज्या विकासाच्या योजना करता येतील व जनतेसेवासाठी जेवढ्या सुविधा देता येतील त्या स देण्याचा भक्कमपणे.